चिपळूण रनर्स ग्रुप व 265 चिपळूण विधानसभा मतदारसंघ आयोजित एक आगळी वेगळी मॅरेथॉन आज चिपळूणमध्ये घेण्यात आली. येणाऱ्या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त मतदान व्हावे या हेतूनं आज चिपळूणच्या पवन तलाव मैदानापासून गोवळकोट धक्कापर्यंत चिपळूण रनर्स मॅरेथॉन घेण्यात आली. यामध्ये 5 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि 15 किलोमीटर असे 3 गट धावलेत. प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांचा देखील या स्पर्धेसाठी पुढाकार होता. तसेच तहसीलदार प्रवीण लोकरे, DYSP Rajmane यांचं नियोजन या स्पर्धेसाठी लाभलंय. तर चिपळूण रनर्स ग्रुप आणि डॉक्टरांच्या अनेक संघटनांनी यामध्ये नियोजनासह स्पर्धक म्हणूनही सहभाग नोंदवला. या संपूर्ण मॅरेथॉनचा आढावा घेतलाय आमचे चिपळूणचे ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी.
माझं नाव मृदुला रत्नाकर थत्ते. 71 वर्ष पूर्ण. आणखी छान वाटलं.
किती किलोमीटर जाऊन आले तुम्ही?
5 किलोमीटर.
5 किलोमीटर सलग जाऊन आले. कसा वाटला अनुभव?
छान वाटलं.
माझं नाव शालन अनंत रानडे. मला 78 वर्ष चालू आहे. या मॅरेथॉनमध्ये भाग घेऊन मला अत्यंत छान वाटलं आणि खूप उत्साह वाढला माझा.
आज चिपळूणमध्ये पहाटे 5:30 वाजल्यापासून एक अनोखं मॅरेथॉन पाहायला मिळालं. मॅरेथॉनची संकल्पना होती प्रांताधिकारी साहेब यांची. आकाश लिगाडे साहेब आपल्या सोबत आहेत, तहसीलदार आहेत आणि DYSP देखील आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये स्पोर्ट्समन आलेले आहेत, रनर्स आलेले आहेत, सायकलिस्ट आलेले आहेत, डॉक्टर्स आलेले आहेत. जाणून घेऊया नेमकी संकल्पना काय यापुढे. सर, काय सांगाल, नेमकी काय संकल्पना आहे? आज बरीच मोठी मंडळी दिसत आहेत, सकाळपासून धावणार पब्लिक आज पाहायला मिळालंय.
चिपळूणमध्ये प्रथम मॅरेथॉन चं आयोजन करण्याचा चिपळूण रनर्स मॅरेथॉन ग्रुपने आमच्या पुढे एक प्रस्ताव ठेवला. त्याचबरोबर या 2024मध्ये लोकसभा आणि विधानसभा इलेक्शन होऊ घातले, त्याच्या अनुषंगाने आपल्याला कोणती तरी स्वीप ॲक्टिव्हिटी आणि मतदारामध्ये मतदान करण्यासंबंधी जागृतीची मोहीम राबवायची होती. तर त्या प्रस्तावाला आम्ही इलेक्शनच्या धर्तीवर रन फॉर वोटर अवेअरनेस या टॅगलाईनच्या खाली आपण ही मॅरेथॉन आयोजित केली आणि याच्यामध्ये 5 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि त्याचबरोबर मुलांचाही सहभाग घेण्याचं निश्चित करण्यात आलं. आणि त्याच्यासाठी जवळजवळ या चिपळूण एक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शहरातून जवळजवळ 300 रजिस्ट्रेशन या स्पर्धेसाठी प्राप्त झाली आणि यामध्ये डॉक्टर, व्यावसायिक, त्याचबरोबर नोकरदार, महाविद्यालय, शाळा, प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, नगरपालिका, त्याचबरोबर पोलीस विभागाने मोठ्या प्रमाणावर यामध्ये सहभाग नोंदवला आणि ही स्पर्धा आज या ठिकाणी यशस्वी पार पडली.
DYSP साहेब राजमाने साहेब आपल्या सोबत आहेत. साहेब, आज तुम्ही पण धावलेत, खूप घाम आलेला होता, काय सांगाल, कसा होता अनुभव?
अनुभव खरोखरच छान होता. चिपळूणमध्ये ही पहिल्यांदाच मॅरेथॉन मी पाहतोय आणि आमचे प्रांत साहेब आकाश लिगाडे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि चिपळूण रनर्स ग्रुप यांच्या संकल्पनेतून हा जो 265 मतदारसंघ विधानसभा मतदारसंघाच्या अवेअरनेस, वोटर्स आणि अवेअरनेससाठी हा जो प्रोग्राम घेतला, त्या प्रोग्राममध्ये या चिपळूणकरांनी खरोखरच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. अगदी 70 वयापासून ते 5 वया गटापर्यंतचे सर्व रनर्स यांनी भाग घेतलेला आहे. आणि मला वाटलं नव्हतं की बाबा एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक याला प्रतिसाद देतील, परंतु खरोखरच चिपळूणकरांचं हे कलेवरचं प्रेम, जसं सांस्कृतिक प्रेम आहे, तसंच त्यांच्या म्हणजे एक नवीन उपक्रम जो तयार होतो किंवा चालवला जातो त्याला देखील ते भरभरून म्हणजे प्रतिसाद देतात, हे याच्यामधून दिसून आलेलं आहे. धन्यवाद.
एखादा कार्यक्रम लोकसहभागातून जर करायचा असेल तर त्यासाठी प्रशासन उत्तम पद्धतीने काम करणारं लागतं. याच प्रकारे आता तहसीलदार आहेत सोबत, जाणून घेऊया. सर, काय सांगाल, कसा होता अनुभव, कसं होतं नियोजन या कार्यक्रमाचं?
आजच्या या 265 चिपळूण विधानसभा मतदारसंघ आणि चिपळूण रनरच्या संयुक्त विद्यमाने हा मॅरेथॉनचा उपक्रम राबवण्यात आला. या आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारामध्ये जागृती होणे हा त्याचा एक बेस होता. हे करताना एक महत्वाचं म्हणजे ट्रॅफिकचं नियोजन होतं. पोलीस विभागाने याच्यामध्ये खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. बाकी मंडप असेल, स्वच्छता असेल, यामध्ये चिपळूण नगर परिषद यांनी खूप चांगली मदत केलेली आहे. हे नियोजन करताना टी शर्ट असेल, टी शर्टच्या मागे निवडणुकीचा अवेअरनेस संदर्भात लोगो असेल, अशा खूप बारीक बारीक गोष्टीचं नियोजन करताना प्रशासनानं असेल, चिपळूणच्या जागरूक नागरिकांनी असेल, खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्याबद्दल खूप सर्वांनी सहभाग दिला, याच्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
चिपळूणमध्ये जनजागृतीसाठी चिपळूणच्या प्रशासनाने उचललेलं हे पाऊल नक्कीच कौतुकास्पद आहे. आज पुन्हा एकदा चिपळूणकरांनी दाखवून दिलेलं आहे की जनजागृती असू देत किंवा फिटनेस बाबत कोणतंही पाऊल असू देत, आम्ही प्रशासनासोबत कायमच असतो. व्हिडिओ जर्नलिस्ट अन्या दौडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.